धारणगाव तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि धारणगाव तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. धारणगाव नगर परिषद पस्तीस हजार तीनशे पंच्याहत्तर लोकसंख्या, अहिरे बुद्रुक पाचशे सत्तावीस लोकसंख्या, अहिरे खुर्द पाचशे तेरा लोकसंख्या, अंजनविहिरे एक हजार चारशे चौदा, अनोरे एक हजार आठशे पन्नास, अव्हानी एक हजार साठ, बाबले बुद्रुक सहाशे पंचेचाळीस, बाबुलगाव एक हजार एकशे सत्याहत्तर, बांबोरी बुद्रुक दोन हजार पाचशे वीस, बांबोरी पी आर चांदफर सहा हजार तीनशे ब्याण्णव, भामर्डी नऊशे चौदा, बावरखेडे दोन हजार अठरा, भोड बुद्रुक एक हजार एकशे सदुसष्ट, भोड खुर्द आठशे बावन्न, भोकानी तीनशे ब्याण्णव, भोने बुद्रुक एक हजार पाचशे चौदा, बिलखेडे एक हजार चारशे बत्तीस, बोरगाव बुद्रुक सोळाशे अकरा, बोरगाव खुर्द एक हजार चाळीस, बोरखेडा एक हजार सहाशे पंधरा, चामगाव नऊशे शहाऐंशी, चांदफर बुद्रुक दोन हजार नऊशे सव्वीस, चावलखेडे एक हजार एकशे त्र्याण्णव, चिंचपुरे बुद्रुक एक हजार एकशे चार, चोरगाव एक हजार सातशे तेरा, दहीडुले पाचशे पंचेचाळीस, धानोरे एक हजार चारशे ब्याण्णव, धार एक हजार पंचवीस, धारणगाव दोन हजार चारशे बारा, डोणगाव बुद्रुक एक हजार आठशे एकोणऐंशी, डोणगाव खुर्द पाचशे दहा, एकलगणे बुद्रुक एक हजार पाचशे बहात्तर, फुलपाट सातशे अडतीस, गंगापुरी बुद्रुक नऊशे नव्याण्णव, गारखेडे एक हजार तीनशे एक्कावन्न, गोंडेगाव दोनशे बासष्ट, हनुमंतखेडे खुर्द एक हजार सहाशे त्र्याऐंशी, हिंगोणे बुद्रुक एक हजार चारशे तीस, हिंगोणे खुर्द एक हजार एकशे अठ्ठावीस, जांभोरे एक हजार सातशे अडतीस, कल्याणे बुद्रुक पाचशे बावीस, कल्याणे होल बाराशे एक्क्याण्णव, कल्याणे खुर्द पंधराशे साठ, कांद्री बुद्रुक एक हजार तीनशे सत्तर, कवठाळ नऊशे अठ्ठावीस, कामखेडे पाचशे चौपन्न, खापट तीनशे चार, खर्डे बुद्रुक एक हजार एकशे सदतीस, लाडली एक हजार अठ्ठेचाळीस, मुसई बुद्रुक पाचशे सोळा, मुसई खुर्द एक हजार तीनशे छत्तीस, नांदेड पाच हजार सदतीस, नारणे चारशे एकोणसत्तर, निंबोरे एक हजार पाचशे तीन, निमखेडे सहाशे ऐंशी, निशाणे बुद्रुक नऊशे ब्याऐंशी, निशाणे खुर्द चारशे दोन, पालडी बुद्रुक आठ हजार पाचशे अठ्ठेचाळीस, पालडी खुर्द आठ हजार नऊशे बावीस, पस्ताने बुद्रुक एक हजार चारशे एकोणसाठ, पस्ताने खुर्द नऊशे तेरा, पाथराड बुद्रुक दोन हजार सदतीस, पाथराड खुर्द सातशे सेहेचाळीस, पिंपाले बुद्रुक सातशे एकाहत्तर, पिंपाले खुर्द आठशे तीस, पिंपाले सीम एक हजार दोनशे नव्वद, पिंपरी खुर्द चार हजार दोनशे एक्कावन्न, पोखरी एक हजार चौसष्ट, रेल एक हजार चारशे पंधरा, रोतवाड दोन हजार एकशे ऐंशी, साखरे दोन हजार तीनशे बेचाळीस, सालवे पाच हजार सातशे एकोणऐंशी, सार्वे खुर्द तीनशे वीस, सातखेडे एक हजार नऊशे एक्केचाळीस, श्यामखेडे पाचशे चाळीस, शेरी एक हजार पाचशे बावन्न, सोनवड बुद्रुक दोन हजार सातशे एकोणसत्तर, सोनवड खुर्द सातशे सत्तावीस, टहकाली खुर्द एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, तारडे खुर्द सहाशे चौदा, उखलवाडी सहाशे अठरा, वंजारी बुद्रुक एक हजार तीनशे चौऱ्याण्णव, वराड बुद्रुक दोन हजार चारशे सदतीस, वराड खुर्द नऊशे त्रेसष्ट, विवारे पाचशे त्रेचाळीस, वाघलोड बुद्रुक एक हजार एकोणनव्वद, वाघलोड खुर्द सातशे अठ्ठावन्न, वाघटुकी पाचशे चौऱ्याऐंशी, जुरखेडा त्रेवीसशे. मित्रांनो, धारणगाव तालुक्यातील एकूण अठ्ठ्याऐंशी गावे व लोकसंख्येसहित मी सविस्तर माहिती सांगितली. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि धारणगाव तालुक्यामधून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.